हाय हॅलो नमस्कार, shreeswamisamart सगळ्यांना. तर आज मी चालली आहे गावी, म्हणजे माझ्या सासरी चालली आहे रत्नागिरीला. तर मी, माझी जाव आणि माझी नणंद आणि नंदेची मुलगी अशी आम्ही चौघीजणी चाललो आहे. तर आजचा संपूर्ण प्रवास हा आमचा लेडीज पार्टीचा आहे. तर चला आता आम्ही ठाण्यावरून ही ट्रेन पकडली आहे पनवेलला जाण्यासाठी आणि पनवेलवरून आमची एक्सप्रेस आहे गोवा संपर्क क्रांती म्हणून, त्याच्याने आम्ही रत्नागिरीला जाणार आहे. आणि तिथून पुढचा प्रवास तुम्ही बघाच आता व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही पनवेलला आलेलो आहे. आता रात्रीचे साडेबारा वाजले आहेत. आम्ही पनवेलला पोहोचलो आहे आणि आमची एक्सप्रेस जी आहे ती पावणे एकची आहे. बघा स्टेशनवरती आलेलो आहे, ट्रेनची वाट पाहत आहे. सगळेजण वेटिंगवरतीच आहेत कारण थोडी ट्रेन लेट झाली होती, एक वाजला होता. तर आता ट्रेन आलेली आहे. चला आता पुढचा प्रवास सुरू करूया. दिसत नाही ना, त्याला सांगितलं बाबा जरा चालव. तर झालं असं की ट्रेनमध्ये चढलो पण आमचा डबा आम्हाला मिळतच नव्हता, कारण ट्रेन थोडी आधीच प्लॅटफॉर्मवरती थांबली.
खाली आडवी घाल तिला.
त्याच्यामुळे आमचा डबा होता एस सिक्स आणि तो आम्हाला मिळतच नव्हता. मग आम्ही विचार केला आतमधूनच आपण ट्रेनमध्ये चढूया आणि मग डबा शोधूया, कारण प्लॅटफॉर्मवर टाइमपास करून अर्थ नाही. ट्रेन चालू झाली तर आधीच लेट झालेली होती. मग आम्ही ट्रेनमधूनच आमची सीट शोधली आणि सीट मिळालेली आहे. अरे हा मंकी कुठे गेला? छोटू पिल्लू, हे पिल्लू, चला ट्रेन सुटली आहे. ए बेबा, साखरप्याला येते तू? साखरप्याला येते? नाही येते? बरं झालं. सांगते आता कालू मामाला. बघ
कुठे कुठे जाते? कल्याण ट्रेन मध्ये येणार येणार. हा चला झोपा आता, झोपा तुम्ही आता.
येणार ना? मग ए बेबा हाय. खडूस ती बघ कशी आकडते, बघ आकडते बघ कशी. तिला नको नाही आपल्या गावाला. बेबा काय खाते ग? काय खाते? चिप्स खाते. मस्त आहेत ना चिप्स, छान आहेत. मला एकदम. आणि आपण कापूस पण खाल्ला ना, आता चिप्स खाऊया ना. मग तू प्रॉमिस कर माझ्या बाजूला झोपशील ना? प्रॉम मग दे माझे चिप्स. मग प्रॉमिस कर माझ्या बाजूला झोपशील ना? मग माझे चिप्स दे, दे माझे चिप्स. मी तुला बांधणार आहे ओढणीने, आपण दोघी झोपणार आहे ना? नाही तर दे माझे चिप्स. प्रॉमिस.
झोपशील ना माझ्या बाजूला? तू गुडगुल आहे ना? मग कट्टी. आता मी कालू मामाला हिचं नाव सांगणार आहे, हिच्याशी कट्टी. कट्टी घे मग. नको येऊ आमच्या साखर प्यायला. येते ना मग माझ्या बाजूला जा. मग जा जा माझं तू. मग प्रॉमिस कर. मग चल तुला वरती सोडते. इथे पण झोपले, बेबा झोपली आहे आणि मामी झोपली आहे ना. कुठे जायचं बेबा आपल्याला?
साखरपेला.
साखरप्याला जायचंय ना. आणि मम्मा आणि काकी कुठे गेली? मामी कुठे गेली?
वडी.
वरती गेली ना. हो, टीसी काका आले. टीसी काका आले. मम्मी बघा कसे पाय बांधून झोपले बेबाचा. कुठे बांधले बेबा पाय? बेबाचा पाय बांधलाय ओढणीनी माझ्या कमरेला. बेबा पळून जाईल म्हणून नाही ना बेबा. हा मग टीसी काका आले का? बेबाचा पाय कसा बांधलाय बघा ओढणीनी. बेबा पळून जाते म्हणून. नाही, तुला चोर घेऊन जाईल ना म्हणून बांधून ठेवलं ना. चोरांनी नेलं तर बेबाला. वरती बघ, दाखव काय दाखव. बेबाला चोर घेऊन जाईल ना म्हणून पाय बांधून ठेवलाय ना. बेबा आपण कुठे चाललोय?
साखरपेला.
कालू मामाकडे जायचंय ना. कालू मामाला सांग आम्हाला घ्यायला ये. सांग.
ते फोन करेल ना.
हा तू सांग त्याला घ्यायला ये आम्हाला.
हा.
सांग कालू मामाला आम्हाला घ्यायला ये. काय झालं ग? टिकली कशाला काढते? काढू नको. तू पहिले कालू मामाला सांग आम्हाला घ्यायला ये. कालू मामाला सांग. हा याच्यामध्ये लिपस्टिक पण आहे. रोहा स्टेशन आलं ना. रोहा स्टेशन आलं. किती वाजले बाबू?
वाजले किती बघूया.
आता किती वाजलेले आहे? दोन वाजून नऊ मिनिटं झाले बघ. तर आता सकाळचे साडेचार झालेले आहेत आणि आपली ट्रेन आलेली आहे चिपळूणला. तर आता बघूया पुढे रत्नागिरीला किती वेळात जाते. ॲक्च्युली साडेपाचचा टायमिंग आहे. बघू आता किती वेळात पोहोचते, कारण ट्रेन प्रत्येक स्टेशनला थांबलेली आहे लोकल ट्रेनसारखी. त्याच्यामुळे काय माहिती आता किती वाजता रत्नागिरीला पोहोचते. बहुतेक लेटच होईल. बघूया काय होतंय पुढे कंटिन्यू. चहा पाहिजे का तुला? सुबह हो गई मामू, सुबह हो गई. मॅगी चाय बघूनच.
असं. रत्नागिरी बहुत दूर रह गए. चला चाय, चलो. पोहोचलो रत्नागिरीला. किती? सहा वाजून तीन मिनिटं झाली. बापरे. फायनली रत्नागिरीला पोहोचलो आम्ही. सकाळचे सहा वाजले पोहोचायला. झोप बिलकुल झाली नाही. झोप येते, आता झोपू शकत नाही, मुश्किल आहे. मॅम मॅम किधर जा रहे हो? मॅम किधर जा रहे हो? घड्याळामध्ये दिसतंय सहा वाजून पाच मिनिटं झाली. मी रत्नागिरीला पोहोचलो आहे आता. हे बघा, रत्नागिरी स्टेशन. सासरी आलोय आम्ही. ही माझी जाऊ आहे आणि ती नणंद आहे आणि ही भाची आहे. आम्ही चौघी आलो आहे, लेडीज, ओनली लेडीज. काय ग पिट्टू घ्यायला आलाय आम्हाला, घ्यायला आलाय. गेली आमच्या कालवामाकडे आणून दिले. आकडते, नको घेऊ तिला. मिट्टू घ्यायला आलाय आपल्याला. छोटी वाली नव्हती ना. मरण तिकडे. गाडी आली आहे घ्यायला, बरं झालं. बहुत थक गए हम लोग, बहुत ही रात.
मम्मी, मी झोपलेलो ना, तर ना माझ्या कंबर मी.
हो. हा, हे कोण लिहिलं बा आद्विक? तर आता तुम्ही बघितलंच, मिस्टर रत्नागिरी स्टेशनला घ्यायला आले होते, कारण मिस्टर माझ्या आधीच गावी आले होते. ते तर सारखेच येत आहेत, तुम्हाला माहितीच आहे. गावी घर बांधण्याचं काम चालू असल्यामुळे मिस्टर सारखे गावी येत आहेत. तर आता रत्नागिरी स्टेशनवरून घरी जायलासुद्धा अजून किती वेळ लागतो काय माहिती. माझ्या मते एक दीड तास लागत असेल. मी पहिल्यांदाच अशी रत्नागिरी स्टेशनवरून अशी जाते गावाला. मुळात मी ट्रेननी पहिल्यांदाच आली गावाला, याच्या आधी कधी मी ट्रेननी गावी आलीच नाही. तर बघूया आता पुढे किती वेळ लागतो आहे जायला. तर बघा, खूप छान वातावरण झालेलं आहे. सकाळचे सहा सव्वा सहा झालेले आहेत, पण वातावरण खूप सुंदर वाटते, कारण दोन दिवस इकडे पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे मस्त ढगाचं म्हणजे असं कलर एवढा सुंदर झाला आहे ना, छान वाटतं. आणि धुकं बघा, म्हणजे आता ह्या मे महिन्यामध्ये धुकं बघायला मिळते, म्हणजे विचार करा इकडचं वातावरण किती सुंदर असेल. कोकण म्हणजे एकदम निसर्गरम्य, एकदम म्हणतात ना जन्नत. कोकण म्हणजे जन्नत. बघा ना, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एवढं सुंदर वातावरण म्हणजे काय बोलणार. धुकं बघूनच म्हणजे बिट्टू खुश झाला मस्त एकदम.
तर आता आम्ही साखरप्याला पोहोचलेलो आहे. साखरपा म्हणजे आमचं गाव. इकडे मार्केट आहे आमचं मेन आणि इथून पुढे मग आमची वाडी आहे पुढे, बाईंगवाडी म्हणून. आता आपण तिकडे जाऊया. जवळच आहे, काय जास्त लांब नाही. साखरप्यावरून बाईंगवाडीला जायला एक पाच मिनटाचा रस्ता आहे. पण आमच्याकडे गावं एवढी मोठी असतात ना की हायवेवरून घरी जायला जसं भरपूर मोठा रस्ता आहे. मला तर खूप मोठा वाटतो. गावच्या लोकांना जरा छोटा वाटतो, त्यांना सवय असते, त्याच्यामुळे मला खूप मोठा वाटतो. आता बघा इथून टर्न मारलेला आहे. तर इथून पुढे आमच्या वाडीत जाण्याचा रस्ता आहे. हायवेपासून ते आमचं घर किती लांब आहे बघाल, म्हणजे बघालच तुम्ही, आता दिसेलच. बघा ना किती सुंदर झाडं माडं, छान वाटतं ना गावी आल्यावरती, खूप मस्त वाटतं एकदम. मला तर खूप आवडतं. आणि आज थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे खूपच सुंदर वाटत आहे बघा, भारीच. मला म्हणजे असं आवडतं इकडे, नाही असं नाही, पण सारखं येणं होत नाही लांब असल्या कारणाने. तरी पण अधूनमधून येण्याचा प्रयत्न करते, नाही असं नाही. तुम्ही बघतच असाल. बघा किती लांब आहे हा रस्ता. अजून थोडीफारच घरं दिसले इथून, अजून अजून पण बरंच पुढं आहे आमचं घर. इथे सरकारी विहीर आहे जवळच, ते मला घेता आलं नाही शूटमध्ये, कारण मी थोडा दुसरा शूट करत बसली, त्याच्यामुळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. प्रयत्न करेन पूर्ण गाव दाखवण्याचा, तेवढ्या दिवस जर राहिली तर, वेळ मिळाला तर. कारण इकडे घर बांधायचं काम असल्यामुळे सगळ्यांना कामं आहेत भरपूर, म्हणजे असं कोणी फ्री नाही आहे आणि माझ्यासोबत कोणीतरी हवं आहे मला दाखवायला, कारण मलासुद्धा जास्त माहिती नाही आहे. त्याच्यामुळे सोबत कोणी असल्याशिवाय मी तुम्हाला म्हणजे व्यवस्थित प्रॉपर माहिती नाही देऊ शकत. बघूया मिस्टरांना वेळ मिळाला तर नक्की दाखवेन तुम्हाला पूर्ण आमचं गाव. छान आहे, खूप सुंदर आहे गाव. म्हणजे असं रस्ता बघून तुम्हाला दिस कळतच असेल किती सुंदर एकदम हिरवीगार झाडं आहेत, छान वाटतं, खरंच खूप सुंदर वाटतं. आता इथून घरी जायला अजून थोडा वेळ आहे, म्हणजे <laughs> तुम्हाला लक्षात येतच असेल मी बिलकुल व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे आणि फास्टसुद्धा केलेलं नाही आहे की म्हणजे फास्ट फॉरवर्ड केल्यावरती पटापट पटापट गेले म्हणून तुम्हाला कळालं नाही असं पण नाही. जशी गाडी चालते तसंच सुरू ठेवलेलं आहे. ह्याच्यावरून तुम्ही ओळखा की आमचं गाव किती मोठं आहे आणि घर हायवेपासून किती लांब आहे ते.
दिसतंय आता थोडं थोडं हळूहळू दिसायला लागलेलं आहे. मला दिसतंय, तुम्हाला दिसतंय का माझं घर? इकडे जे ग्रे कलरचं आहे ना ते आमचं घर आहे. बघा दिसतंय का? आता आम्ही आलो आहे घराजवळ आणि तिकडे ते म्हणते ते आमचं नवीन घर आहे. तर एकंदरीत आता पोहोचलेलो आहे आम्ही गावी. हे आमचं नवीन घर आहे आणि इकडे हे आमचं आता आम्ही जे राहतोय ते जुनं घर आहे. तर चला आता घरामध्ये जाऊया. पोहोचलो एकदाचं गावी. तुम्हाला पण पूर्ण रस्ता दाखवला, मला बरं वाटलं. तुम्ही बघितलं माझं घर, म्हणजे माझ्या गावात जाण्याचा रस्ता, माझं गाव कसं सुंदर हिरवगार आहे ते तुम्हालाही कळलं, मला बरं वाटलं. तर आजच्या दिवशीचा जो पूर्ण दिवसाचा व्हिडिओ आहे म्हणजे डेली व्लॉग, तो दुसऱ्या पार्टमध्ये केलेला आहे मी, कारण एकच मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून. तर तुम्ही तो नक्की बघा आणि हा सुद्धा बघितला त्यासाठी धन्यवाद. आणि पुढचासुद्धा बघा. चला, thanks for watching. कुठे गेली आई? आई आहे आंघोळ करते आई.
ये.
चला बेबा, आपण आलो ना घरी. बॅग ठेवूया आणि आता फ्रेश होऊया पहिले. हा दीप्ती काकी आता लगेच कामाला लागले.
सकाळ सकाळ सावंत साहेब घराला पाणी मारतायत. बोरिंग काढले त्यांनी, मस्त पाणी घालतात सकाळ सकाळ. काल.
पाऊस आलाय, पाऊस पाऊस आलाय. बघितलास बघितलास पाऊस आलाय. हा कृत्रिम पाऊस बरा आहे ना. सावंत पाऊस वाटतायत. अरे दीप्ती आहे तिकडे भिजते तुझ्यासाठी.